सुरवंट आपण कधी पाहिला आहे का? हा सुरवंट अत्यंत कमी वेळेस आपल्याला बघायला मिळतो. एक माहिती त्यास माहित नाही.
सुरवंट.
या सुरवंटापासून बटरफ्लायचं जे आहे आपण तो तयार होतो. हे बघा, सुरवंट हा कशा पद्धतीचा आहे. त्याच्यात कॅमेरा किती मोठा सुरवंट आहे हा. याच्या अगोदर हा कधीही बघितलेला सरासरी नव्हता, ऐकून होतो पण बघितलेला नव्हता. हा खूप शक्तिशाली आणि अशा पद्धतीचा आहे, ज्याला आपण पालथे टाकण्याचा प्रयत्न केल्यासही तो पालथा पडण्याच्या तयारीत नाही. या सुर सुरवंटापासून सुंदर असे फुलपाखरू तयार होते. दोनशे
चावत नाही ते.
विषबाधा होत असते, माहीत नसतं आपल्याला, विषबाधा होत असते.
जाऊ द्या सोडून विचार
हे बघा, या पद्धतीचा हा सुरवंट, ही सुरवंटाची आळी.
झाडावर सोडू द्या.